नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर तुम्ही बघत आहे आज वेगवेगळे पदार्थ घेऊन आम्ही स्टॉलवर असे उभे आहे. तर हे कार्यक्रम आहे बचत गटाचा, जे उमेद अभियान आहे, महाराष्ट्र राज्य जीवन ज्योती अभियान आहे, त्या उमेदतर्फे हा कार्यक्रम आहे. तर सर्व बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्यांनी हे पाककला स्पर्धा आहे, त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. आणि मी पण आहे बचत गटामध्ये, तर मी पण यात भाग घेतलेला आहे. तर आपल्या ज्या काही आशा आहेत त्या बऱ्याच अशा बचत गटामध्ये आहेत, त्यांना माहीत असेल हा कार्यक्रम काय आहे. तर उमेदचा आणि उमेद काय आहे, जसं की आपलं अभियान आहे एन एच एम, तसंच हे अम उमेद आहे. तर इथे हे संत उदासी महाराज संस्थांचे सभागृह आहे निंब्याला, तिथे हा कार्यक्रम होता आणि तिथे आम्ही आता आलेलो आहे सर्व. तर बरेचसे बचत गट आहे, त्यांनी आपले दुकानसुद्धा लावलेले आहे. म्हणजे ज्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे त्यांनी आपले दुकान लावलेले आहे. तर इथे ही स्पर्धा होती, तर त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. बचत गटांनी वेगवेगळे छान छान पदार्थ बनवून आणलेले आहे सर्वांनी. तर तुम्ही बघाच आता हे पदार्थ. तर सर्व जे आहे महिला त्यांनी खूप छान अतिशय सुंदर असे मस्त पदार्थ बनवून आणलेले आहे. आणि हे दुकान आहे, स्टॉल लागलेले आहे बचत गटाचे. हे सर्व बचत गटाचेच आहे, ज्यांनी आपापले बचत गटाचं जे कर्ज मिळालं आहे त्यांनी त्यातून हे व्यवसाय सुरू केलेले आहे. तर एका ठिकाणी ते हे गुपचूपचं पण दुकान लावलं आहे एका ताईने. आणि जे काही व्यवसाय सुरू केला आहे त्यांनी त्याच्यात त्यांना नफा पण आहे, प्रॉफिट पण आहे. तर असे हे बचत गटाचे जे कार्यक्रम आहे ते आज इथे निंब्याला आहे. संत उदासी महाराज हे सभागृह आहे इथे. तर इथे मी पण आलेली आहे आणि मी पण एक डिश बनवून आणलेली आहे. तर प्रत्येकाने आपापल्या परीने मस्त अशी सजावट केलेली आहे फुलांची. खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे. सर्वांनी खूप छान अशा मस्त सजवल्या आहे डिश आणि सर्वांचे असे पदार्थ खूप छान वेगवेगळे आहे. सांबारवडी, सिंगोडे, गाजरचा हलवा, बालुशाही, बर्फी, मोमोज, गाजरचा हलवा, तर वडी, गाजरची वडी. तर मी आणलेला आहे मोड आलेल्या मूग आणि मटकीचे वडे. तर सर्वांनी खूप मस्त असे चांगले चांगले पदार्थ आणले आणि त्या पदार्थाचं सर्व जे आमचे मान्यवर होते कार्यक्रमाचे, गटविकास अधिकारी मॅडम, अजून सी ओ मॅडम, त्या सर्वांनी त्याची टेस्ट घेतली आणि सगळ्यांनी ते पदार्थ खाऊन बघितले आणि सर्व पदार्थ चांगले झाले होते. पण जे सर्वात चांगले पदार्थ आहे त्याला तीन नंबर देण्यात आले. तर जे सांबारवडी आहे तिला पहिला नंबर दिला आहे आणि जे बालुशाही आहे त्याला दुसरा नंबर दिला आहे आणि गाजरचा जो शिरा आहे त्याला तिसरा नंबर दिला आहे. तर जे पदार्थ बनवले सर्वांनी त्यामध्ये काय वेगळेपण आहे त्यामुळे ते पदार्थाला नंबर दिले आणि खूप छान झाले आहे. आणि आता मग आम्ही सर्व ज्या महिला आहे ज्यांनी स्टॉल लावले होते, पदार्थ बनवून आणले, त्यांनी सगळ्यांनी एकमेकाच्या पदार्थाची टेस्ट केली. सर्वांनी एकमेकाचे पदार्थ चाखून पाहिले. खूप मज्जा आली, खूप चांगला कार्यक्रम झाला, खूप एन्जॉय केला सर्वांनी. आणि हे बघा, ह्या काकू आहे, आमच्याच गावाच्या बाजूलाच त्यांचं गाव आहे. म्हणजे जसं मधात रोड आहे तिकडे एरड आणि इकडे खरपी, तर त्या एरडच्या आहे, त्या आमच्या सी आर पी ताई आहेत. आणि त्यानंतर या मुलींनी खूप छान असा डान्स केला मुलींच्या जीवनांवर, की मुलीचं आयुष्य कसं असते. तर खूप सुंदर, अतिशय सुंदर, इतकं मस्त छान डान्स केला आणि त्या डान्समधून, त्या गाण्यामधून सर्वांनी त्यांना संदेश दिला की मुलगी आणि मुलगा यात फरक करू नये आणि मुलगी जर शिकली तर ती पण मुलासारखंच काम करते. पण आताही आपण पाहतो की मुलींचं जे आहे ते काही घरी म्हणजे मुलीला आताही म्हणजे मुलापेक्षा कमीच समजतात. लवकर लग्न करणं किंवा तिला कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध करून नाही देणं यासारखे काम आत्ता पण सुरू आहे. तर या मुलींनी खूप छान असा डान्स केला आणि सर्वांनी त्यांना बक्षीस पण दिलं आणि त्यांना या उमेद जे अभियान आहे त्यांच्याकडून पण त्यांना बक्षीस मिळालं. तर या सगळ्या महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला आलेल्या आहे. खूप छान कार्यक्रम झाला, सर्वांनी कार्यक्रम एन्जॉय केला. आणि त्यानंतर मान्यवरांचे भाषणं झाले की मुलींसाठी, स्त्रियांसाठी आजकाल कोणकोणते म्हणजे नियम आहे, कायदे आहे आणि ते त्यांचा कसा म्हणजे फायदा उपयोग त्यांनी घेतला पाहिजे आणि ज्या मुली आहेत त्या कशा सुरक्षित नाही, त्या त्यांच्या घरीसुद्धा सुरक्षित नाही. म्हणजे जे पण काही अत्याचार महिलांवर किंवा मुलींवर होतात तर ते पन्नास टक्के जे अत्याचार आहेत ते घरातूनच होतात, नातलगातूनच होतात. आणि त्यासाठी घरच्या लोकांनी, आईवडिलांनी कसे सतर्क राहायला पाहिजे आणि आपल्या मुलींना कसं.
या अत्याचारापासून त्यांना वाचवता आलं पाहिजे, याचं खूप छान मार्गदर्शन त्यांनी केलं. आणि त्यानंतर एक सर होते वकील, त्यांनीसुद्धा खूप छान असं मार्गदर्शन केलं की महिलांसाठी कोणकोणते कायदे आहे आणि त्याचा त्यांनी कसा उपयोग केला पाहिजे. जसं की वडिलांच्या जे प्रॉपर्टी असते त्यामध्ये त्यांना कसा म्हणजे त्यांचा हिस्सा असतो. अशा प्रकारे खूप छान असं मार्गदर्शन सगळ्यांनी केलं. त्यानंतर की बचत गटासाठी कुठून कुठून बिनव्याजी कर्ज मिळते आणि तुम्ही बचत गटामार्फत तुमची कशी उन्नती करू शकता. जे गरीब वर्ग आहे ते कसं आपलं म्हणजे बचत गटातून कर्ज घेऊन जे सरकार त्यांना कर्ज देते बिनव्याजी, त्याच्यापासून ते कसं आपली म्हणजे गरिबी दूर करू शकतात व्यवसाय करून. आणि जे सरकार आहे ते व्यवसायासाठी बिनव्याजी जे कर्ज देते त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. आणि जे काही ज्यांनाही कोणाला कर्ज पाहिजे आहे त्यांनी आपले कागदपत्र लवकरात लवकर तयार करावे. आणि जे बँकेचे मॅने मॅनेजर होते राजुरा बँकेचे, त्यांनी असं आश्वासन दिलं की माझ्याकडे जर कोणताही बचत गट आला तर मी त्यांना त्वरित कर्ज देणार. तर हे मंदिर आहे उदासी महाराजाच्या तिथलं. तर बघा हे झेंडा, खूप छान असं मंदिर आहे आणि गाव पण खूप छान असं आहे. तर या सभागृहामध्ये हा जो कार्यक्रम झाला खूप छान कार्यक्रम झाला आणि अतिशय म्हणजे खूप छान मेहनत घेतली. सर्व ज्या सी आर पी आहेत, कॅडर्स आहेत त्यांचे, त्यांनी खूप अशी मेहनत घेतली आणि कुठंही म्हणजे अशी गडबड झाली नाही. सर्वांनी कार्यक्रम खूप छान अगदी मन लावून पाहिला आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. त्यानंतर जेवणं झाले आणि जेवणामध्ये पण तिथल्या गावातल्या ज्या महिला आहे त्यांनी म्हणजे इतक्या साऱ्या आम्ही महिला बसलो होतो, कारण कार्यक्रम होतपर्यंत तीन वाजले आणि तीन वाजेपर्यंत सर्वांना भुका लागल्या होत्या. तर सर्व महिला पंक्तीमध्ये बसल्या. त्याच्यानंतर तिथल्या ज्या महिला आहेत त्या गावातल्या निंबा तिथल्या स्थानिक महिला बचत गटाच्या, त्यांनी सर्व महिलांना जेवण वाढले आणि म्हणजे कुठंच अशी धावपळ नाही झाली, एकदम सगळं व्यवस्थित झालं. तर हे आता आम्ही जेव्हा जे परीक्षक होते त्यांनी परीक्षक केल्यानंतर आम्ही मस्त एकमेकाचे पदार्थ सर्वांनी खाऊन पाहिले, कोणाचा किती चांगला झाला आहे. तर इथे या आमच्या ज्या ताई आहे त्यांचा जो पहिला नंबर आला भाकर सांबारवडीचा, खूप छान वडी अशी बनवली त्यांनी आणि मस्त अशी टेस्टी पण झाली होती. आणि त्यांच्या भाक सांबारवडीला पहिला नंबर मिळणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे की त्या ज्या वयस्कर आहे आणि त्यांच्या मानाने त्यांनी खूप छान बनवली. ते त्यांचं वय असेल साठच्या वर. जे दोन ज्या काकू होत्या त्यांनी त्यांचं वय साठच्या वर आहे आणि त्यांनी खूप मेहनतीने ते सांबारवडी बनव बनवली आणि खूप छान इतकी मस्त टेस्टी झाली होती. आणि ते सगळा कार्यक्रम संपल्यानंतर इथे आमचं जेवण सुरू आहे. मान्यवर पण जेवण करायला बसलेले आहेत आणि इथे आम्ही सर्व महिला जेवण करायला बसलो आहे आणि आमच्या बचत गटाच्याच महिला ज्या आहेत त्या सर्वांना जेवण वाढत आहे. खूप छान कार्यक्रम झाला, अतिशय मस्त. तर हा असा बचत गटाचा जो कार्यक्रम आहे खरोखर खूप छान म्हणजे आहे की ज्या महिला आहेत. त्यानंतर इथे हा आमचा हा ग्रुप पिवळी साडी घालून आम्ही फोटो काढले.